Good evening all. काय फोन वॉलपेपर? हा समर्थ आहे आमची ती, आमचं बेबी आहे. हा छान छान दिसतंय ना पिल्लू? बेबी छान छान दिसतंय ना पिल्लू? सगळ्यांना वसुबारसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हण. दिवाळीचा पहिला दिवस, सगळ्यांना शुभेच्छा दे. <laughs> चला, आमच्या समर्थाचा दिवाळीचा ड्रेस आलाय, आपण तो चला चलो. ते बघ फोन आला, थांब. काय झालं ग? समर्थाचा ड्रेस आलाय, आपण तो घ्यायला जाऊया. हे बघ आजी घेतीये ड्रेस. आम्ही आलो खाली. सही करायची का? पार्सल कलेक्ट केलंय, आता वर जाऊन बघूयात कसा आलाय ड्रेस.
चला, अजून फरशी पुसायची राहिली.
चला. <laughs> समर्थामुळे आमचं काहीच काम होत नाही लवकर.
नाही नाही, म्हणजे असेल तर काय केलं थोडेसे अजून.
बघूयात कसा आला ड्रेस.
पिल्लू धर, हो पिल्लू ड्रेस किती सुंदर आहे ना पिल्लू.
अरे वा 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 वा, गिफ्ट आलंय त्याच्याबरोबर.
तू कसं निघाला?
असं समर्थाचं मध्ये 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 लुडबुड असती बघा, काही काही करायला गेलं की. छान आलाय ड्रेस, मस्त आलाय.
आहे ना पिल्लू? हो पिल्लू धर, हो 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 पिल्लू ड्रेस हो किती छान छान आहे बघ.
दिवाळीसाठी हा ड्रेस ऑर्डर केलाय.
ये ये ये.
जस्ट प्रमोशन नाही आहे, पण छान वाटलं म्हणून शेअर करावं वाटलं. कापड पण छान आहे आणि डिझाईन पण छान आहे ना. आणि त्याच्यासोबत हे छोटंसं गिफ्ट आलेलं आहे. ये
तिला धर, तिला धर. फक्त पाणी ठीक
काय ते नेकलेस आहे का?
गळ्यात.
खोला बरं.
किती किती सुंदर आहे ना.
छान आहे. त्याचं हे कानातल्याची आहे. काय काय ग, तिकडे जाती ती पाण्याचं उलटायला.
छान आहे. छान आहे भैया. बघ फ्रॉक, बघ फ्रॉक, बघ फ्रॉक, बघ फ्रॉक. म्हणजे कानातले.
नाही, ते तर सांगितलं होतं आधीच. अशी चालू असती बघा समर्थाची दिवसभर मस्ती, जरा पण ऐकत नाही. जसं कळायला लागलंय ना तशी असती मस्ती करायला लागली.
5 वाजले तरी झोपली.
आणि 5 वाजले आज तरी झोपली नाही, नाही तर झोपती छान दुपारी. हा ना, कशाला तिकडं. थांबा थांबा थांबा.
आज वसुबारस आहे ना, ते तिला तयारी करायची म्हणून झोपली.
हा ना, तिला सावरायचंय सगळं, तिच्यावरच आहे आज सगळं. चला तिकडं नको जाऊ देवाकडं, देवाकडे पळायचं वेळेला आहे. तिथं जाते दिव्याकडं, दिवा पकडती. ऐ, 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 काय ग, काय देव बाप्पा? नाही बाप्पा, हात नाही लावायचं, लांबून पाया पडायचं. नको तिथं हात लाव. पाया पड, पाया पड, पाया पड. जय बाप्पा कर, जय बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा करा. अच्छा बाबा नको बया. समर्थ काय ग, ते बघा कशी करते. घेतलं तेलाचं उडून. अडकायचे हात. काय काय ग, नुसती तिची मजा बघायची, नुसती हे ओढ ते ओढ.
लिक्विड मिळालं असतं त्यांची जाहिरात केली असती.
अरे काय काय हा, आली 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 आली. अगं एका जागी बस. काय तिथं, काय तिथं, नको तिथं, तसं नको करू, पडल खुर्ची पडल बा. आ ए बुबू, वा वा.
अजून आम्हाला पूजा करायची आहे. मूर्ती धुवून ठेवली आईंनी, आता पूजा करतील. समर्थ अशी सारखी खेळत असते, मस्ती घालत असती आणि एका माणसाला त्याच्यात बिझी राहावं लागतं, तिला घेऊन बसावं लागतं, तेव्हा कुठे दुसरं काही काम होतं. का ग असं ओरडतीये? काय पाहिजे? आई? मग कोण? डॅडा? डुगू, बाबा कुठे आहेत? बाबा बाबा कुठे गेले? कुठे गेले बाबा? काका कुठे आहे? ऋषी काका इकडे बघ.
झोपा झोपा झोपा.
अयो, काय घेतलं आता चमचा?
कसं झोप येत नाहीये समर्थाला आणि असं हे असं खेळायचं चाललंय बघा ह्या टायमाला. आता वाजलेत 12:30, रात्रीचे 12:30 वाजलेत पिल्लू, आणि तू काय खेळायचं काढलंयस हे? तुझं तुझं कर, तुझं तुझं कर. <laughs> झोपायचं नाही का? झोप नाही आली? <laughs> गदडी गदडी गदडी. बस झालं, चला झोपा, झोपा ना. हाय का? <laughs> बास अगं बास. काय ग समर्था? अरे बापरे, किती फटाके आणले डॅडानी. तिने फोडला पण कागद. पिल्लूसाठी फटाके आणले दिवाळीसाठी. अरे हो, आई, तुझ्या पालती पडली पर. हे बघ, हा थांब, आपण एक एक बाहेर काढून बघू. हा तिकडं चल, तिकडं चल, ये ये इकडं. अगं ये की. दम आहे का तिला? तिला असं झालंय की कधी मी बघते काय काय आणलंय डॅडानी. हा आता काढ.
तू कळतं का काय फटाक्यातलं होय का?
कळतंय ना, सगळं कळतंय. हे बघ, हे बघ, याला पाऊस म्हणतात. हे बघ काय फ्लावर पाऊस नाही, फ्लावर हा पाऊसच आहे. हे बघ केवढे आहेत बाबू.
काय?
छी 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 असतात ते, तोंडात नाही घालायचं.
तोंडात नाही घालायचं, ठेव खाली.
हे भुईचक्र आहेत ना. ते मागच्या वेळेचा पाऊस आणलाय का हो? वेगळेच आहेत. नवीन नवीन फटाके आणलेत पप्पांनी. डुगूचे दादानी डुगूचे ती छान छान फटाके आणलेत नवीन नवीन. गेली देवाकडं, देवाकडे ठेवते म्हणत असन फटाके.
अरे चल इकडे.
आणि चला ठेवून द्यायचं आता, ठेवून द्यायचं. उद्या काढायचे हा, संध्याकाळी वाजवायचे थोडे. आवडलेत तिला म्हणून तशी करतीये.
ए, तोंडात घाल नको ग समर्था.